स्वागत आहे माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी मयुरी, तुम्ही कशा आहात सगळेजण? आज काय सकाळी व्हिडिओ टाकला नाही, बऱ्याच जणांच्या कमेंट व्हिडिओ टाकला नाही म्हणून व्हिडिओ टाकायला वेळच मिळाला नाही मला, कारण की सकाळी गेले होते बघा, माझ्या मोठ्या मुलाला सोडलं ट्युशनला 10 वाजता, मग तिथून 12 वाजता शाळेत सोडलं. मग शाळेत जायला थोडासा वेळ होता, 5-10 मिनटं. मॅडम म्हटलं राहू दे तोपर्यंत गणितं सोडवायचे तर गणितं सोडवेन तोपर्यंत, म्हणून मी म्हटलं चला मग हिला घेतली पिलूला आणि गेले बँकेत. बँकेत गेले, बँकेतून पैसे काढले आणि तिथून मग किराणा घेतला. तरी पण मेन मेन वस्तू आणल्या तरी 3000 गेले किराण्याला, की मेन मेन वस्तू घेतल्या, किराणा भरला, किराणा घेऊन ठेवला तिथून. तिथून गेले मग फुलं घेतली. आज उपवास होता गुरुवार, मग फुलं घेतली, हार घेतला, वेण्या घेतली. हे बघा हार घेतला देवाला, वेणी घेतली आणि बाकीची फुलं वगैरे घेतली. परत तिथून आली, भाजी घेतली, फ्लावरमध्ये तिथून भाजी घेतली, भाजीला फ्लावर घेतला आणि तिथून आली फळं घेतली. फळं घेतली आणि ते 500ची नोट दिली, 5 फळांचे 100 रुपये म्हणलेले. तर फळं घेतली. फळं घेतल्यानंतर मग गडबडीत गडबडीत विसरून गेली मी, तिथंच फळं तिथंच राहिली आणि तशीच आले मी घरी निघून. घरी निघून आले, पूजा मांडायला घेतली. पूजा मांडायच्या वेळेस अरे बापरे म्हटलं फळं कुठे आहेत, फळंच नाही आहेत. परत तशीच पिलूला घेतले आणि गेली फळं आणायला. परत गेले रिटर्न, उन्हात नाही एवढं, 2 वाजता. 2 वाजता परत गेले आणि घेऊन आले. परत त्या म्हणल्या इथंच ठेवून गेलं तर कसं म्हणतात द्यायचं ना तुम्हाला, ॲड्रेस नाही काय नाही, कसं काय तुमच्यापर्यंत यायचं. मग तिथनं फुलं घेतली. परत आपल्या देवीला मुखवटा वगैरे पाहिजे होता, मग देवीला मुखवटा, नथ वगैरे सगळंच आणलं. परत येताना परत ते काय ते आपलं अगरबत्ती, सुकी अगरबत्ती असते वेगळी धुपासारखी, ती आणली. आणि मग तिथून आलो मग घरी. घरी आली, पिलूने 2-3 खजूर खाल्ला आणि केळी खाल्ला आणि थोडीशी खिचडी खाल्ला आणि झोपली पिलू. आता बघू शकता पिलू इथं झोपली आहे. आणि कपडे बघा कसं तसंच कपड्यांचा राडा पडला आहे. हे इथं कपडे पडले आहेत, हे इथं कपड्यांच्या घड्या मारायच्या पडल्या आहेत, कपाटावर पण कपड्यांच्या घड्या मारायच्या पडल्या आहेत, इथं पण पडले. आणि तुम्ही बघू शकता आपल्या देवाची पूजा कशी मांडली. हे आपल्या वरती मंदिर आहे. खिडकीतच बऱ्याच जणांचे मला कमेंट आलेत की खिडकीत मंदिर का ठेवलं आहे, तर आपलं भाड्याचं घर खाली घर आहे मित्रांनो, त्यामुळे मी असं मंदिर ठेवलं आहे आणि खिडकीत मंदिर ठेवलं आहे, कारण की Pranavi माझी ओढते मंदिर म्हणून भीती वाटते खाली मंदिर ठेवाय. आपला दिवा चालू असतो आहे, परत अगरबत्ती असते, त्यामुळे खूप भीती वाटते खाली मंदिर ठेवा. आणि भाड्याचं घर आहे, वरती ठोकून देत नाहीत खिळे वगैरे, म्हणून मी इथंच मंदिर मांडलं. चला म्हटलं आपल्याला मंदिर पण मोठाच घ्यायचं आहे, म्हणून इथं खिडकीतच मंदिर मांडलं आहे. आणि बघू शकता इथे वरती मंदिर आहे, बघू तुम्हाला दाखवलं होतं तिथं वरती मंदिर मांडले. तर इथं आपलं महालक्ष्मी देवीची पूजा मांडली आहे. आज पहिलाच गुरुवार आहे, तर नक्कीच सांगा तुम्हाला पूजा कशी वाटली. बघू शकता वाटलं असतं तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते नंतर. देवीची पूजा मांडली तर तुम्ही नक्कीच सांगा कशी वाटली देवीची पूजा. आणि मला संध्याकाळला एक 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 उचला पाहिजे. संध्याकाळी म्हटलं उपवास आहे म्हटल्यावरती लवकरच स्वयंपाकाची तयारी करावी. तर बघू शकता बघा इथं भात केलं आहे, भात झाला आहे आपलं गरम गरम आता. आणि इकडं डाळ पण शिजली. आता डाळीमध्ये हे टाकते मी, आपलं गूळ टाकते. डाळची पण शिजली आहे मस्तपैकी. आणि किराणा अर्धा आणला तर अर्धा भरला आहे मी किराणा, अर्धा एक किराणाची पिशवी तर ठेवली आणि अर्धा किराणा भरून टाकला आहे. त्यामुळे वेळच भेटला नाही मला आज, काय करणार. पोरगी पण तिथंच खाऊन तिथंच झोपून गेली. तर बघूया बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवते. तर बघू शकता गूळ टाकले आता मी, म्हणजे डाळ पूर्ण शिजली आहे म्हणून गूळ टाकले. गूळ आणि विलायची टाकले ह्याच्यामध्ये. बघा विलायची त्या सोलून ठेवले बघा, नाही तर म्हणाल कसं कधी टाकली विलायची. बघा विलायची आणि डाळ, विलायची सगळे त्याच्यामध्ये. आणि डाळ जरा सुकली की मग आल्यावरती करता येते पोळ्या मग. आणि बघू शकता लांबून तुम्ही पूजा, तुम्ही म्हणता ना खिडकीत, तर बघू शकता अशी लांबून पूजा अशी इथे मांडली. आणि ही वरती मंदिर परत एकदा बघू शकता. तर नक्कीच सांगा कमेंट करून कशी वाटली. दिवसभर दिवा राहील असं तेल घातलेलं, फुल तेल आपल्या ह्याच्यातलं समईतलं ते हे झाले, आपण समई तेल टाकूया. आणि तेल मी देवाचा वेगळाच ठेवत असते, देवाचं तेल वेगळा, कारण की आपला हात वगैरे लागत असतो म्हणून देवाचं तेल वेगळाच असतो बघा. ते पण देवाच्या इथंच, म्हणजे देवाचं तेल वरतीच, तर देवाची वाटली इथंच असते वरती. तर चला मंडळी, सगळ्यांना बाय बाय. आपला व्हिडिओ करा कंटिन्यू. बाय बाय सगळ्यांना.